नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष राज राजापूरकर यांची चार ऑगस्ट रोजी अकोला येथील शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद संपन्न. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अकोला जिल्हा अध्यक्ष संग्राम भैया गावंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महासचिव पिंटूभाऊ वानखडेसह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सस्पेंडेड ऑफिसर आणि सस्पेंडेड ऑफिसरचं कुठलंही स्टेटमेंट मला असं वाटतं की त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जात नाही. आणि त्यात करून he is not only suspended officer, he suspended because of त्याच्यावरती दोन तीन गंभीर गोष्टी त्यांच्यावरती आलेल्या आहेत. एक म्हणजे मनसुख हिरेन हत्याकांडामध्ये त्यांचं नाव आहे, अशा प्रकारे त्यांच्यावरती आरोप आहे. दुसरा म्हणजे या जगातला सगळ्यात मोठा बिझनेसमॅन अंबानीजी यांचं घर जे अँटिलिया आहे ते उडवून देण्यासाठी जे बॉम्ब लागणार होते त्या बॉम्बचं जेलेटिन यांनी प्रोव्हाइड केलं होतं. आणि also he is a corrupt officer असं त्यांच्यावरती अनेक लिटिगेशन आहे. अशा याच्यामध्ये सचिन वाझेंनी आरोप करावे आणि ते लोकांनी ऐकावे, मला असं वाटतं की हा देवेंद्र फडणवीस साहेबांचा नवीन डाव आहे, नवीन फ्रेम त्यांनी तयार केलेली आहे. बट देवेंद्र फडणवीस साहेबांचा आता त्या ठिकाणी पर्दाफाश झाला आहे, कारण की समित कदम समित कदम आणि देवेंद्र फडणवीस यांचे जे संबंध आहेत, कौटुंबिक संबंध आहेत इनफॅक्ट, कारण देवेंद्र फडणवीस आणि सचिन समित कदम यांच्या मिसेस त्या त्यांना राखी बांधतात, यांचे जे कौटुंबिक संबंध आहेत ते समोर आलेले आहेत. त्यातून स्पष्ट झालेलं आहे की समित कदम आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मागे देवेंद्रजींनी समित कदमजींना अनिल देशमुख साहेबांकडे पाठवलं होतं ॲफिडेविट करायला, आणि त्या ॲफिडेविटच्या माध्यमातून स्पष्ट केलं होतं की एक तो ॲफिडेविट करो, साईन करो, नाही तो जेल में जाओ करके, ते जेलमध्ये गेले.
अ, एक सत्ताधारी आमदार जे आहेत, आमदार राहुल जोशी, त्यांच्या गाडीवर हल्ला केला जात आहे राष्ट्रवादीच्या दुसऱ्या गटात.
नाही बघा, एक गोष्ट स्पष्ट सांगतो मी तुम्हाला, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील किंवा माजी मंत्री असतील, ही लढाई जी आहे ना ही विचारांची लढाई असली पाहिजे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे. पण वैचारिकतेला सोडून ज्यावेळेला आपण एखाद्या गाडीवर त्या ठिकाणी दगडफेक करतो, हल्ला करतो, आज ज्यावेळेला आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांनी, जे आमच्या पक्षाचे नेते देखील माजी मंत्री आहेत, यांनी आपली परखड भूमिका मांडली. त्यांनी म्हटलं की हे माझं मत आहे की असं असं त्या ठिकाणी आहे ते संभाजीराजे हे त्यांच्यामध्ये राजांचं रक्त होऊ शकत नाही, हे त्यांनी त्यांचं मत मांडलं. त्यांनी हेही म्हटलं की मी माफी मागणार नाही. आता त्यांनी त्यांची वैचारिक भूमिका मांडली, पण त्याच्यानंतर मग त्यांच्यावर गाडी दगडफेक करायची, त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करायचा. मला असं वाटतं की नेत्यांनी जर आपली राष्ट्र आपल्या पक्षाच्या माध्यमातून किंवा वैचारिक माध्यमातून भूमिका मांडता नाही आली तर मग महाराष्ट्राला, देशा किंवा राज्याला भूमिका देणार कोण? त्यामुळे तिथे जर अशा प्रकारे हल्ले करून किंवा गुंडागर्दी होत असेल तर मला असं वाटतं की कुठेतरी गृह मंत्रालय कमी पडतंय किंवा गृह मंत्रालय या सगळ्या गुंडागर्दीला प्रोत्साहन करतंय, प्रोत्साहन प्रोत्साहित करतंय की अशा प्रकारच्या गुंडागर्दी व्हाव्या. मला असं वाटतं की कुठेतरी गृह मंत्रालय म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब याच्या पाठीमागे आहेत की काय शंका निर्माण होते.
प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं आहे की ओबीसी आरक्षणाला विधानसभेच्या निवडणुकीनंतर स्थगिती दिलेली आहे, असं त्यांनी बोललं आहे.
नाही, असं आहे की कुठलंही आरक्षण हे त्याला एक संवैधानिक दर्जा आहे आणि त्या संवैधानिक दर्जामध्ये ते आरक्षण दिले गेलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जर तुम्ही पाहाल तर जातीय जनगणना ही होत नाहीये. जातीय जनगणना झाली नाहीये, त्याच्यामुळे महाराष्ट्रामधल्या राज्यातल्या काही एक त्या ठिकाणी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायती असतील त्या ठिकाणी पेंडिंग्स आहेत, त्याच्यामुळे लोकप्रतिनिधी नाही आहेत, त्याच्यामुळे त्या त्या भागामध्ये असलेले अनेक प्रश्न उद्भवत आहेत आणि ते सिरियस होत आलेले आहेत. त्याप्रमाणे पुण्यामध्ये ज्या पद्धतीने धरणाचं पाणी सोडलं गेलं आणि अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली, का? कारण तिथे लोकप्रतिनिधी नव्हता, नगरसेवक नव्हता. त्यामुळे सगळ्यात अगोदर मला असं वाटतं की जातीय जनगणना हे अंतिम सत्य आहे. आरक्षण टिकवायचं असेल, आरक्षण हवं असेल तर जातीय, जातीय जनगणना व्हावी. आणि आता केंद्रामध्ये एक सरकार आलेलं आहे मोदीजींचं, मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान शपथ घेत आहेत, मोदीजी स्वतः ओबीसी आहेत. त्यांना मी विनंती करेन की मोदीजी जातीय जनगणनेसाठी आपण त्या ठिकाणी प्राधान्य द्यावं आणि जातीय जनगणनेच्या माध्यमातून प्रत्येक आरक्षण त्या ठिकाणी टिकावं, समाजाला आरक्षण मिळावं अशी त्या ठिकाणी भूमिका घेण्यात यावी.
थोड्या वेळात लावू का मी? हो हो, उद्या भेटू.
सर, महायुतीच्या मित्र पक्षातच वादावादी सुरू आहे, त्यातूनच ही तोडफोड झालेली आहे.
हो, चालेल, उद्या भेटू.
काय सांगाल या मित्र पक्षांबद्दल?
मला समजलं आपला प्रश्न.
महायुतीचे जे मित्र पक्ष आहेत, राज ठाकरे असतील किंवा अजित पवार गट असेल, अमोल मिटकरी राष्ट्रवादीकडून गेले, नंतर मनसे सैनिक आक्रमक झाले, तर त्यातूनच वाद होऊन हा तोडफोडीचा विषय झाला.
तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, या महायुतीमध्ये बिलकुल आलबेल नाहीये. देवेंद्र फडणवीसांना सत्तेचा लोभ होता, पुन्हा मुख्यमंत्री होण्याची त्यांना त्या ठिकाणी इच्छा होती, मंशा होती. पण आता मला असं कळलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांना त्यांच्याच पक्षातनं हकलपट्टी करून राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी राष्ट्रपातळीवर पाठवण्याची, त्या ठिकाणी दिल्लीकडे पाठवण्याची त्या ठिकाणी चाहूल लागलेली आहे. कारण की याच्या रिपोर्ट्स असे आहेत की देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाला काही चांगले दिवस येणार नाहीत आणि त्या ठिकाणी चांगली संख्या पण येणार नाही. आणि त्यांच्या नेतृत्वाखाली जर निवडणूक लढवली गेली तर भारतीय जनता पक्षाला खूप मोठा त्या ठिकाणी धोका, नुकसान होऊ शकतं. यासाठी देवेंद्रजींना राष्ट्रपातळीवर दिल्लीकडे त्या ठिकाणी अध्यक्ष बनवून पाठवण्याची त्या ठिकाणी चाहूल लागलेली आहे. आणि महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची निवडणूक ही दुसऱ्या एका नेतृत्वाच्या खाली त्या ठिकाणी लढण्याची त्या ठिकाणी संकेत दिसत आहेत. आणि ह्याच्या पाठीमागे एकनाथ शिंदे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांचा कुठे त्याच्यामध्ये पुढाकार आहे, इनिशिएटिव्ह असं दिसतंय, कारण की त्यांना पुन्हा मुख्यमंत्री होण्याची त्यांना इच्छा आहे. पण आता महाविकास आघाडीचं जे अनुष हे आलेलं आहे, सर्वे आलेलं आहे, त्या अनुषंगाने मला संग्राम असं वाटतं की त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महा महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी संख्याबळ आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं सरकार दिसेल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.